Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपण पाहणार आहोत की प्रिया ही आता अर्जुन समोर येते आणि म्हणते की अरे अर्जुन, तू प्रियाला पळत पळत हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला, सायली शुद्धीवर यावी म्हणून तू किती काळजी करत होतास, तू खरंच त्या सायलीच्या प्रेमाभिमात तर पडला नाही ना? तेव्हा आता अर्जुन प्रियाकडे बघतो आणि विचार करतो की अरे यार, मी तर प्रेमाचं नाटक विसरूनच गेलो होतो, तेव्हा आता आपल्याला पुन्हा प्रेमाचं नाटक करावं लागेल, असे म्हणत आता अर्जुन पटकन आता हसतच प्रियाला बाजूला घेतो आणि म्हणतो की अगं प्रिया, माणुसकी, मी तुला सांगतो ना, फक्त माणुसकीच्या नात्याने मी हे सगळं करतोय. अर्जुन म्हणतो की अगं प्रिया, रस्त्याने जर एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला ना तर आपण पटकन त्याला उचलून हॉस्पिटलमध्ये कसे घेऊन जातो, तसंच मी केलं फक्त, आणि दुसरं काय केलं. अर्जुन म्हणतो की अगं प्रिया, जर मी असं केलं नसतं तर डॅड, मम्मा, पूर्णाई यांना माझा डाऊट आला असताना, म्हणून मला हे नाटक करावं लागलं, बरोबर केलं ना मी? तर हसतच प्रिया म्हणते की हो, तू अगदी करेक्ट केलंस. अर्जुन म्हणतो की मी ही पाण्याची बाटली सायलीला नेऊन देतो, कारण मला हे नाटक कंटिन्यू करावं लागेल ना. तेवढ्यात आता छातीवर हात ठेवत प्रिया म्हणते की बिचारा माझा अर्जुन. प्रिया म्हणते की असं हे प्रेमाचं नाटक करून तुला थकायला होत असेल रे, जाऊ दे, मीच नेऊन देते तुला ही पाण्याची बाटली. अर्जुन म्हणतो की मी देतो ना. तर प्रिया म्हणते की कशाला, अरे मला सुद्धा तिची विचारपूस करू दे ना जरा, माझ्यामध्ये सुद्धा तुझ्यासारखीच माणुसकी आहे अर्जुन. तेव्हा आता अर्जुन विचार करतो की ही प्रिया जर सायलीसमोर गेली तर मिस सायली खूप हर्ट होतील. दे ना रे इकडे, असे म्हणत ती पाण्याची बाटली प्रिया हिसकावून घेते. हसतच अर्जुन म्हणतो की बरं बरं, तूच जा, तसंही मला सिनियरकडे जायचं होतं आणि खरं सांगू का प्रिया, मला तिची तोंडही पाहायची इच्छा नाही आहे. अर्जुन म्हणतो की तू तिच्याशी व्यवस्थित बोल, जर ती तुला वाकडं बोलली तर उगाचच तू हर्ट होशील, तेव्हा ते मला चालणार नाही. ती ऐकून आता अर्जुनचं आपल्यावर किती प्रेम आहे हे भोळ्या भाबड्या प्रियाला कळू लागतं. तेव्हा आता अर्जुनचे नाक धरत प्रिया म्हणते की किती काळजी करतोस तू माझी, म्हणून तुम्हाला आवडतो, तर पटकन बाजूला होत मला सिनियरकडे जायचंय, असे म्हणत अर्जुन तेथून निघून जातो. आणि आता प्रियासुद्धा पाण्याची बाटली घेऊन वर सायलीकडे जाऊ लागते. तेव्हा सायली ही दरवाजात बाहेर येऊन उभा असते आणि आता सायलीला बघताच प्रिया ती पाण्याची बाटली सायलीकडे देते आणि लगेचच आता जाऊ लागते. तर आता सायली म्हणते की आभारी आहे, तर प्रिया म्हणते welcome. तर आता सायली म्हणते की welcome करून काल तुझे केलंय ना ते की ते काय मी थोडी विसरणार आहे की काय? उगाच प्रिया तू या भ्रमात राहू नकोस, असे बोलताच प्रिया म्हणते की ए उगाच तू मला धमकी देऊ नकोस बरं का.
सायली म्हणते की प्रिया, मी तुला एकच सांगते, अजूनसुद्धा मी कुणाला काहीच सांगितलेलं नाहीये, पण मला तुझी दया येते म्हणून नाही तर मला माझ्या माणसांची काळजी आहे म्हणून मी कुणाला सांगितलं नाही. तू मला ढकलून दिलं हे जर रविराज काकांना कळलं तर त्यांना खूप मोठा धक्का बसेल. सायली म्हणते की प्रतिमा आत्यांनी अजूनही तुला मुलगी मानलेलं नाहीये आणि विचार कर, त्यांना जर कळलं तर अजून त्या तुझ्यापासून दूर जातील प्रिया. पूर्णाई, आई बाबा यांनी कुठल्या थराला तू गेलीस हे कसं सहन करायचंय? तेव्हा प्रिया म्हणते की काहीही बडबडू नकोस. प्रिया म्हणते की मला अजिबात काही ऐकायचं नाही. तर सायली म्हणते की तुला ऐकावंच लागेल प्रिया, आणि आता तू स्वतःची काळजी घे बरं का. तेव्हा आता प्रिया मोठे डोळे करून सायलीकडे बघू लागते, कारण काही सांगता येत नाही की कुठल्याही क्षणी मला त्यांना सांगावंसं वाटेल की तू कसाही आहेस म्हणून. तू एखाद्याच्या जीवावर सुद्धा उठू शकतेस हे आता मला चांगलंच कळलंय प्रिया. प्रिया बोलू लागते तर बोट करत सायली म्हणते की प्रिया, माझं अजून बोलणं संपलेलं नाहीये. पुढे येत आता सायली म्हणते की तुला वाटतं ना तशी मी बावळट नाहीये आणि तुझ्या बाबतीत मी खूप समजून घेतलंय आणि हीच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, कारण तुला माझ्या मायेची भाषा कधीच कळली नाही. आणि आता लगेचच सायली म्हणते की मी सुद्धा आता तुला तुझ्याच भाषेत उत्तर देणार, असे म्हणत जोराने आता सायली ही प्रियाला ढकलते तर प्रिया पायरीवरून पडू लागते. तेव्हा आता सायली प्रियाचा हात धरत म्हणते की जेव्हा असं गडगडत खाली जातं ना तेव्हा आपल्याला काय वाटतं ना ते चांगलंच तुला आता कळलंय. आणि म्हणते की आता आपल्या मायाची माणसं कशी आठवतात त्यावेळेस आणि मग आपल्याला कसं वाटतं हे आता तू आठव प्रिया. खाली पडताना कशी वेदना होती ना हे तुला माहिती आहे का? तेव्हा ते आठव आता आणि आता बघ काय होतंय ते. सोडू का तुला? तर प्रिया म्हणते की नको नको. तेव्हा आता मागे वळत सायली प्रियाला म्हणते की तुझ्या आणि माझ्यामध्ये हाच फरक आहे प्रिया. सायली म्हणते की तुझ्या भाषेत बोलायची मला किती जरी इच्छा झाली तरी मी बोलू शकत नाही प्रिया. बोट करत सायली म्हणते की प्रिया, एक गोष्ट तू लक्षात ठेव, मला कुठल्याही क्षणी सांगायची इच्छा होऊ शकते की हा माझा अपघात नव्हता म्हणून. इकडे आता अर्जुन हा रविराजच्या रूममध्ये येऊन प्रतिमावरती मला मी शोधायला गेलो त्यावेळेस हल्ला झाला हे सत्य सांगताहोत. तेव्हा आता रविराजांना मोठा धक्का बसतो. रविराज म्हणतो की अरे अर्जुन, काय बोलतोयस तू? आम्हाला सगळ्यांना वाटलं होतं तू प्रतिमाला शोधायला गेला आणि प्रतिमाला घेऊन आला म्हणून. तर अर्जुन म्हणतो की अजिबात नाही सिनियर. तेव्हा आता रविराज म्हणतो की अरे अर्जुन, मला तू का नाही सांगितलंस हे? तेव्हा अर्जुन म्हणतो की कसं सांगणार होतो, मी जर सांगितलं असतं तर पूर्णाई, सायली, डॅड, मम्मा सगळ्यांना मोठं टेन्शन आलं असतं. घाबरतच रविराज म्हणतो की हे तर खूप गंभीर आहे आणि एवढ्या गर्दीमध्ये प्रतिमावरती कुणी हल्ला का केला असेल?
अर्जुन म्हणतो की तेच मला काही कळत नाही. तर रविराज म्हणतो की अर्जुन, मला वाटतं पोलीस कंप्लेंट करायला हवी. अर्जुन म्हणतो की मी केली आहे पोलीस कंप्लेंट आणि इन्स्पेक्टर तावडे त्या तिघांनाही शोधून काढतील. आणि लगेचच आता रविराज विचार करतो की प्रतिमाच्या जीवावरती कोण उठलं असेल आणि तेवढ्यात विचार करून आता लगेचच रविराज म्हणतो की अरे अर्जुन, या सगळ्याचा संबंध आमच्या जुन्या अपघाताविषयी तर नसेल ना? तेव्हा अर्जुन म्हणतो काय? तर रविराज म्हणतो की ज्या ट्रकने आम्हाला उडवलं होतं, आमचा अपघात झाला होता, त्याच्याशी या अपघाताचा काही संबंध तर नसेल ना? आणि त्या ट्रकचा ड्रायव्हरसुद्धा मला भेटला होता आणि त्याने मला सांगितलं होतं की त्याने हे सगळं मुद्दाम घडून आणलेलं आहे, त्याला कोणीतरी आम्हाला मारण्याची सुपारी दिली होती. तर रविराज म्हणतो की 20-22 वर्षापूर्वी आमच्यावर जो अपघात झाला होता आणि त्यानेच हे कशावरून केलं नसेल. तेव्हा विचार करत अर्जुन म्हणतो की तशीसुद्धा शक्यता आहे सिनियर. रविराज म्हणतो की म्हणजे अजूनसुद्धा आमच्या जीवाला धोका आहे आणि आता मी त्याला शोधल्याशिवाय गप्प बसणार नाही. तर अर्जुन म्हणतो की मी तुझ्या सोबत आहे सिनियर. आणि रविराज म्हणतो की आणि त्याची त्या माणसाला शोधण्याची सुरुवात कुठून करायची ना हे मला चांगलंच माहीत आहे. ते ऐकताच आता मोठे डोळे करत अर्जुन म्हणतो की कोठून? तर आता लगेचच रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता किचनमध्ये विमल काम करत असते तेव्हा कल्पना म्हणते की अगं विमल, सायलीसाठी मला सुद्धा जरा काम करू दे की. तर विमल म्हणते राहू द्या, मी करते. आणि आता इकडे सगळेजण टेबलवर नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. तर तेवढ्यात आता सायली ही खाली येते. सायली खाली येताच पूर्णाई म्हणते की सायली, तू खाली कशाला आलीस ग? तेव्हा सायली म्हणते की पूर्णाई, मला खूप कंटाळा आलाय आणि हे तर मला जागेवरून हलूही देत नाही. तेव्हा आता सगळेजण हसू लागतात. आणि आता इकडे सायली त्यांच्यासोबत बोलत असतानाच अर्जुन हा रविराज सोबत बोलत बोलत तिथे येतो. तर पटकन सायली ही कल्पना आणि विमलच्या पाठीमागे खाली लपते. तेवढ्यात अर्जुन आता सायलीला बघत म्हणतो की बायको, आणि लगेचच आता अर्जुन म्हणतो की बायको आणि समोर ये. तेव्हा आता लगेच सायली ही उठून उभा राहते आणि अर्जुनकडे बघत असते. अर्जुन म्हणतो की बायको, तुला काय वाटलं, तू इथे काम करायला येशील आणि मला कळणार नाही का? तेवढ्यात आता रविराज पुढे येत म्हणतो की सायली, मला देखील तुझी एक मदत हवी आहे. तेवढ्यात प्रिया दरवाजातून आतमध्ये येत रविराजचे बोलणे ऐकते. तेव्हा आता इकडे सायली म्हणते की बोला ना रविराज सर, काय मदत हवी आहे? रविराज म्हणतो की मला ती मदत फक्त तूच करू शकते सायली. तेव्हा आता रविराज म्हणतात की सायली, तू प्रतिमाला घेऊन येतेस का? मला तिला काही प्रश्न विचारायचे. तर पूर्णाई म्हणते रविराज काय झालं? रविराज म्हणतो की पूर्णाई, प्रतिमाला येऊ दे ना, मग तीच सांगेन. सायली म्हणते की ठीक आहे, मी आणते. आणि सायली प्रतिमाला आणायला जाते. तर प्रताप म्हणतो की रविराज, हे बघ, प्रतिमा जरी अजून बुजत नसली तरी ती मोकळेपणाने वावरत नाहीये. तेव्हा तू जर तिला काहीतरी उलट प्रश्न विचारशील तर ती अजून घाबरेल बाबा.
तेव्हा आता रविराज म्हणतो की ती अपसेट होऊ नये म्हणून यासाठीच तर मी सगळ्यांसमोर प्रश्न विचारणार आहे ना, फार तर मी नाही तर मग अर्जुन विचारील. ते ऐकून इकडे प्रिया विचार करते की अरे किल्लेदार, सांग की कोणते प्रश्न आहेत, असं कशाला कोड्यात बोलतोयस आणि माझ्याबद्दल काही असेल का? तेवढ्यात इकडे आता सायली ही प्रतिमाला घेऊन तिथे येते आणि त्यानंतर आता प्रतिमाला सायली ही सोप्यावर बसावयास सांगते. तेव्हा प्रतिमा सोप्यावर बसत असतानाच लगेच अर्जुन तिथे येतो आणि प्रतिमा समोर बसतो. तेव्हा आता एकदमच सरळ हळू आवाजात अर्जुन म्हणतो की प्रतिमा आत्या, मला एक सांग ना, तू सायलीला बघण्यासाठी बाहेर पडली होतीस ना, पण मला एक सांग, सायली ही हॉस्पिटलमध्ये आहे हे तुला कसं कळलं? ते ऐकून आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो. प्रतिमा इकडे तिकडे बघू लागते तर अर्जुन म्हणतो की प्रतिमा आत्या, तू कुणाचं बोलताना ऐकलं की तुला अस्मिताने काहीतरी सांगितलं? तेव्हा अस्मिता हात करत म्हणते की ये, माझ्यावर आळ घेऊ नकोस, मी कुणाला काहीच नाही सांगितलं. तेव्हा आता रविराज म्हणतो की प्रतिमा, कोणी सांगितलं तुला? तेव्हा आता धीर देत सायली म्हणते की प्रतिमा आत्या, घाबरू नका बरं का, हे तुम्हाला हे जे विचारतात ना त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल. आणि आता लगेचच आता प्रतिमाला प्रियाने आपल्याला सायली खूप खाली पायरीवरून पडली आणि तिच्या डोक्याला खूप लागलं आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं हे प्रियाचे बोलणे आता प्रतिमाला आठवते आणि ताबडतोब आता प्रियाकडे प्रतिमा बोट करते. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सगळेजण प्रियाकडे बघताच रागाने पूर्णाई म्हणते की तन्वी, हे तू सांगितलं का? तेव्हा आता पुन्हा प्रतिमा घाबरते. तेवढ्यात अर्जुनमध्ये बोलत म्हणतो की पूर्णाई रिलॅक्स आणि प्रतिमा आत्या, तुला तुझ्या रूममध्ये जायचं ना तर तू आता जाऊ शकतेस, असे म्हणत आता प्रतिमा तिच्या रूममध्ये जाऊ लागते. प्रतिमा गेल्यानंतर इकडे पूर्णाई रागाने तन्वीला म्हणते की तन्वी इकडे ये. तर घाबरतच डोळे झाकत झाकत आणि किलकिल्या डोळ्यांनी पूर्णाईकडे बघत तन्वी आता पूर्णाई समोर येते. पूर्णाई म्हणते की तन्वी, तू प्रतिमाला हे जे सांगितलं त्या अगोदर एकदाही विचार केला नाही की तुझ्या आईला काय वाटेल म्हणून. रागाने आता रविराजसुद्धा प्रियाकडे बघत असतो. रागाने पूर्णाई म्हणते की प्रिया, तुझ्यामुळे प्रतिमा घराबाहेर पडली आणि तू आम्हाला सुद्धा सांगितलं नाहीस. तर आता लगेच सायली म्हणते की म्हणजे घरातल्या कुणालाही न सांगता प्रतिमा त्या बाहेर निघून गेल्या होत्या? तर पूर्णाई म्हणते हो ना. चैतन्य म्हणतो की आम्हाला त्या बाहेर भेटल्या रस्त्यात आणि मग आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. रविराज म्हणतो की प्रिया, तू का सांगितलंस प्रतिमाला सायलीबद्दल? तुला सांगितलं होतं ना सांगायचं नाही म्हणून. घाबरतच आता प्रिया म्हणते की बाबा, आई ही असं काहीतरी करेल मला वाटलंच नव्हतं. रडतच प्रिया म्हणते की मला खूप सायलीची काळजी वाटत होती आणि त्या प्रेमापोटीच मी आईला हे सगळं सांगून माझं मन मोकळं करून बसले. रडतच प्रिया म्हणते की माझी आई आहे तरीसुद्धा मी मुद्दाम असं करेन का, तुम्हाला काय वाटतं? तर आता लगेचच सगळेजण आता हळवे होऊ लागतात. रडतच प्रिया म्हणते की इतकी वर्षे मी अनाथ म्हणून वाढले आणि मला माझ्या आईशी जरा बोलावंसं वाटलं म्हणून का माझ्याकडून एवढा मोठा गुन्हा झाला का, असे रडतच प्रिया आता सगळ्यांना सांगते.
तेव्हा आता उठून उभा राहत रविराज हा आता प्रियाकडे येतो आणि प्रियाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की बाळा, तू जर मला हे अगोदरच सांगितलं असतं तर नसतं का हे सगळं का झालं असतं, आणि बाळा तू शांत हो, असे म्हणत आता रविराज हा प्रियाला धीर देतो. तेवढ्यात आता अस्मिता ओरडत म्हणते की हे सगळं सायलीमुळे झालं. सायली जर ओरडत तिकडे गेली नसती आणि जिन्यावरून पडली नसती तर हे सगळं झालंच नसतं आणि प्रतिमा आत्यासुद्धा बाहेर गेली नसती. तेव्हा कल्पना म्हणते की अस्मिता काहीही बोलू नकोस. अस्मिता म्हणते की आता जर त्या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये तिला जर धक्के बसले असते, काही लागलं असतं तर आपण काय केलं असतं. आणि ते ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे ही सायली ही हळवी होऊन बेडरूममध्ये येते आणि अर्जुनला आता प्रश्न विचारते की काय झालं नक्की, प्रतिमा आत्यासोबत काही घडलंय का? तेव्हा आता अर्जुन सगळी हकीकत सायलीला सांगतो आणि प्रतिमावरती कुणीतरी हल्ला केला असल्याचे सांगताच आता सायलीला मोठा धक्का बसतो. सायली म्हणते की अर्जुन सर, हे तुम्ही मला अगोदर का नाही सांगितलं? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मिस सायली, प्रतिमा आत्याबाबतीत तुम्ही किती हळव्या आहात मला माहिती आहे ना, आणि जर मी अगोदर तुम्हाला हे सांगितलं असतं तर तुम्ही किती इमोशनल झाला असतात आणि जर तुम्हाला काही झालं असतं तर तुमच्या अगोदर माझा जीव गेला असता, असे आता अर्जुन हा सायलीला बोलतो. तेव्हा आता अर्जुनचे आपल्यावरती किती प्रेम आहे आणि आपल्या प्रेमाखातर अर्जुनने आपल्याला हे काही सांगितलं नाही हे आता सायलीच्या ध्यानात आलेलं असतं. ते ऐकून जर तुमची तब्येत बिघडली असती तर माझं काय झालं असतं, माझा तर जीवच गेला असता. हे शब्द ऐकताच आता सायली ही अर्जुनकडे बघू लागते. इकडे आता रागाने प्रिया ही महिपतच्या घरी येते आणि नागराजसुद्धा तिथे बसलेला असतो. आणि आता महिपत, साक्षी, नागराज तिघांनाही प्रिया बोलते की काय बोलला होता तुम्ही त्या प्रतिमाला आणि सायलीला मारणार आहात म्हणून, ती प्रतिमा आणि तिची मुलगीसुद्धा जिवंत आहे. तेव्हा आता साक्षी म्हणते की एक काम कर, तर प्रिया म्हणते करणारच आहे. तेव्हा आता महिपत म्हणतो काय करणार आहेस तू? तेव्हा आता प्रिया म्हणते की त्या सायलीला मी झोपेच्या गोळ्या खायला घालणार आहे. आणि त्यानंतर तर महिपत म्हणतो त्यानंतर काय? तेव्हा आता प्रिया ही आता सायलीला झोपेच्या गोळ्या खाऊ घालून आता कोणता प्लान करणार? तर आता प्रियाला सायलीने आता तोंडावर आपटून आता पुन्हा दुसऱ्यांदा सायली ही प्रियाच्या ताब्यातून प्रतिमाला कशी वाचवते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.